तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला उद्या विठ्ठल नानांचा तेज्या मैदानात पळताना दिसणार आहे का, तसेच पैरा कोण असणार, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, विठ्ठल नानांचा तेज्या आपल्याला 13 तारखेला आदत भुंगासोबत, म्हणजेच तेजा आणि आदत भुंगा आपल्याला 13 तारखेला सिद्धेश्वर कुरेरी ह्या मैदानामध्ये पळताना पाहायला भेटले होते. आणि तिथे मित्रांनो तेजाने भुंगाने 7वा क्रमांक केला होता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की उद्या मायणी मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेज्या पळताना दिसणार का? तर मित्रांनो, उद्या मायणी येथे भव्य एक आदत एक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो आत महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या यूट्यूब चॅनल आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये ज्यादा चान्सेस आहेत की आपल्याला उद्या विठ्ठल नाना आणि अजय जाधव कलेढोण यांचा तेजा आणि आदत भुंगा म्हणजेच घरचा साज आपल्याला पळताना दिसू शकतो. जर मित्रांनो उद्या जर फिक्स असेल तर मी नक्कीच उद्या व्हिडिओ घेऊन येईन. त्याचबरोबर कोणत्या गटात पळणार ह्यावर देखील व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.